एकोणीसशे पंच्याऐंशी साली नकुल माझे केंद्रीय केंद्रामध्ये कार्यरत असलेले, राज्यात कार्यरत असलेले माझे गुरुवर्य आदरणीय कैलासवासी नकुल पाटील हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळात होते. आणि नुकताच मी ब्याऐंशी साली कॉलेजमधनं बाहेर निघालो होतो आणि नकुल पाटील साहेबांनी सांगितले की युवकांसाठी आपल्याला काहीतरी करायचे. त्यावेळी आम्ही तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर मंडळ केली. त्याच्यापैकी हे प्रियजन युवक विकास मंडळ रजिस्टर झालेलं मंडळ. म्हणजे पंच्याऐंशी पासनं आताचा जर कालावधी पाहिला तर गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष आपण कार्यरत आहोत. परंतु फक्त आपण कार्यरत राहून चालणार नाही. आता एकविसव्या शतकाचा जमाना आहे. तुम्ही जोपर्यंत व्हॉट्सॲप, ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि अनेक गोष्टी आहेत तोपर्यंत तुम्ही करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला लोकांपर्यंत माहिती मिळत नाही. आज माझी महिला असेल, माझा तरुण असेल, युवक असेल, युवती असेल, या व्हॉट्सॲपचा उपयोग कशासाठी झाला पाहिजे? एकविसव्या शतकामध्ये आम्ही आहोत. माझ्या असणाऱ्या दहा बाय दहाच्या रूममध्ये जगामध्ये काय चाललंय याची जर माहिती, अमेरिकेला काय चाललंय याची माहिती जर एक क्लिक बटन दाबलं तर आपल्याला एका मिनिटात मिळते. जी माहिती देणारं नेतृत्व होतं राजीव गांधीच्या रूपानं. राजीव गांधींनी खऱ्या अर्थानं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या इंडियामध्ये आणली. ज्या इंडियामध्ये ही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणली त्यांनाच विरोध करणारी लोक बोलायला लागली का राजीव गांधींनी हे आणलं सगळं चुकीचं आहे, आणि त्याचाच वापर करून आज तुमच्या आमच्या माझ्यासारखे सर्व लोक आज सत्तेत बसलेले आहेत. सांगायचा मुद्दा एवढाच आहे का विकासाच्या दृष्टीने जर आपल्याला चर्चा करायची असेल तर आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं सुशिक्षित संस्कृत सुसंस्कृत केलं पाहिजे आणि I P S I S अधिकारी तर व्हायलाच पाहिजे. त्याहीपेक्षा चांगला महाराष्ट्र असेल तर त्याला सुद्धा बौद्धिक चालना देण्यासाठी ह्या व्हॉट्सॲप, ट्विटरच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक इन्फॉर्मेशन ज्या मिळतात त्या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच गोष्टी काही करता येतील. मगाशी प्रतीक सौरभनी उल्लेख करत असताना बोलला का आपल्याला इस्रोच्या सारखी सुद्धा काही लोकांना तिकडे जाता येईल. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, इथे जुगल जाकोटिया माझ्याबरोबर आहे, आमच्याबरोबर डॉक्टर मोहन जोशी जे होते ते सायन हॉस्पिटलला डीन आहेत. आमच्या शाळे आमच्याबरोबर कॉलेजला शिकले. आणि मोहन शाह म्हणून होते ते नासाला सायंटिस्ट म्हणून आहेत. ते मुरबाड तालुक्यातले. ते दोन लोक पुढे गेले मुरबाड तालुक्यातले, आज तरी मला दिसतात दोन लोक पुढे गेले. आणि विलास जोशी म्हणून आमच्या गावातला माणूस होता, तो अमेरिकेला लेक्चरर म्हणून काम करत होता. जीवशास्त्राचा त्यांनी अभ्यास केला होता. नंतर त्याला लोणीला विखे पाटलांच्या संस्थेवर प्रिन्सिपल म्हणून नेमलं होतं. ही माहिती मी तुम्हाला अशासाठी दिली की सर्वच गोष्टी पैशाने साध्य होतात असं नाही, बुद्धीने पैसा साध्य करता येऊ शकतो आणि पैशाच्या जोरावर आपल्याला उंची गाठता येऊ शकते. पैसा हे साधन आहे आणि त्या साधनाचा वापर आपण आपल्या बुद्धीच्या माध्यमातून जर केला तर तालुक्याचा विकास, गावचा विकास, कुटुंबाचा विकास आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना स्वतःचा सुद्धा विकास करता येऊ शकतो. आणि म्हणून तरुण विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना माझा कळकळीचा नम्रतेचं आव्हान आहे. मला माहीत आहे सगळ्याच विद्यार्थ्यांना काय ऐंशी टक्के, सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के, पासष्ट टक्के मार्क मिळाले नसतील, काहींना चाळीस टक्के सुद्धा मिळाले असतील. ज्याला काहीच मार्क मिळाले नाही तो राजकारणात जातो पस्तीस टक्केवाला. हे लोक सांगतात, मी तुम्हाला तेच सांगतो, पस्तीस चाळीस टक्केवाला राजकारणात जातो आणि तो चाळीस टक्केवाला राजकारणात जातो तो नव्वद टक्केवाल्याला मार्गदर्शन करू का तू तुम्ही असं केलं पाहिजे. ही अशा पद्धतीची लोकशाही आहे. ही लोकशाही जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर पंच्याऐंशी टक्केवाला सुद्धा राजकारणात आला पाहिजे आणि तो राजकारणात येऊन राजकारण सुधारलं पाहिजे, ही त्यांच्याकडनं माझी अपेक्षा आहे. माझं बोलणं कदाचित तुम्हाला खरं कळत असेल, कळत असून वळत सुद्धा नसेल, असं काही होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं आहे, या महिला इथं आहे, युवक विशेषतः युवती तरुणी इथं आहे. तरुणींना मला सांगायचं आहे.